अर्णवला होणार अटक, ईश्वरी आणि अर्णवच्या नात्यात येणार दुरावा. tu hi re maza mitwa या मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये मालिका एका रंजक वळणावर येऊन पोहोचलेली आहे. मालिकेत अर्णव आणि ईश्वरीच्या बाबांच्या वादाचा फायदा घेऊन राकेशने ईश्वरीच्या बाबांचं ॲक्सिडेंट घडवून आणलेलं आहे आणि त्यात सगळ्यात मोठा ट्विस्ट म्हणजे त्याने हे ॲक्सिडेंट अर्णवचे कपडे घालून आणि अर्णवच्याच गाडीनं केलं आहे. जेव्हा ईश्वरी व्हिडिओमध्ये गाडी बघते तेव्हा हे ॲक्सिडेंट अर्णवनं केलं असंच तिला वाटतं. तर या गोष्टीचा फायदा घेऊन राकेश आता अर्णव आणि ईश्वरी या दोघांच्या नात्यात दुरावा आणणार आहे आणि राकेशने केलेल्या गुन्ह्याची शिक्षा आता अर्णवला मिळणार आहे. तर ईश्वरीच्या समोर कधी राकेशचं सत्य येईल का? ईश्वरीच्या बाबांचा जीव वाचेल का? हे बघण्यासाठी tu hi re maza mitwa ही मालिका नक्की बघा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.